नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. आपलं एक मत देशाची संस्कृती अबाधित ठेवू शकते. देशच आपला परिवार मानणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या देशाची उंची जागतिक पातळीवर नेण्यास अथक परिश्रम घेतलेले आहेत. भारतीय संस्कृती, हिंदू संस्कृती जिवंत ठेवण्यास, देशात समान नागरी कायदा आणण्यासाठी चिकोडीचे भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना मत देऊन विजयी करा असं आवाहन माजी आमदार संजय पाटील यांनी केलं. बुधवारी सदलगा इथं दर्गा चौक इथं आयोजित सार्वजनिक सभेत ते बोलत होते. प्रारंभी भाजप युवा कार्यकर्ते अतिक्रांत पाटील यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. उमेदवार अण्णासाहेब जोल्ले म्हणाल्या, गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनसामान्य आणि लोकांसाठी अनेक विविध योजना राबवल्या आहेत. जनधन योजना, आयुष्यमान, उज्ज्वला, किसान सन्मान, पी एम श्री यांसारख्या योजना हाती घेतल्या. देशाच्या भविष्यासाठी ही निवडणूक आहे, तरी सर्वांनी या निवडणुकीत भाजपला मत देऊन देश सुरक्षिततेसाठी प्राधान्य द्यावं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे आज देशाची उंची वाढली आहे, हे सर्वांनी लक्षात घेऊन देश, संस्कृती, संस्कार हे कायम अबाधित ठेवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करून भाजपला मत द्यावं असं आवाहन करण्यात आलं. आमदार शशिकला जोल्ले म्हणाल्या, कोरोनासारख्या महामारीत संपूर्ण जगाची वाईट अवस्था झाली होती. असं असताना आपला देश, आपल्या देशातील नागरिक सुरक्षित राहावेत यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं परिश्रम हे सर्व देशांना मार्गदर्शक ठरलं आहे. आज त्यांच्यामुळेच आपण सुरक्षित आहोत. इथं जगणारा प्रत्येक माणूस हा आपला परिवारच आहे, हा मानणारा एकमेव पंतप्रधान म्हणजे नरेंद्र मोदी. यासाठी आपण भाजपला साथ द्यावी असं त्यांनी म्हटलं. विधान परिषद सदस्य पी एच पुजार यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करून भाजप पक्षाचे अधिकृत उमेदवार अण्णासाहेब जोल्ले यांना मतदान करावं असं आवाहन केलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष सतीश अप्पाजी गोळ, दुंडाप्पा भेंडवाडे, माजी आमदार बाळासाहेब वडर, जयकुमार खोत, डॉक्टर नेल्ली चंद्रशेखर कोटी, डॉक्टर ज्योती चिंचणीकर, शांभवी रमेश देशपांडे, रामगोंडा पाटील, अण्णा पाटील, आनंद पाटील, अभिनंदन पाटील, रमेश माने, अनिरुद्ध पाटील, महादेव खोत, चिदानंद कमते, दर्याप्पा हवालदार, हेमंत शिंगे यांच्यासह भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी प्रतीक कदम.
उडवायचं एवढंच माहिती आहे. इथं राहतोस तू आमचाच आहेस, पण इथं राहत असताना तुला भगव्याचाही सन्मान करावा लागेल, तुला भारत माता की जय म्हणावं लागेल. मी तुम्हाला हेच सांगायला आलोय, निवडणुका म्हणजे कुणाला तरी जाऊन मत घालायचं नाहीये. ही निवडणूक अण्णासाहेब जोल्लेंची नाहीये, ही निवडणूक भारतीय जनता पार्टी काँग्रेसची नाही, ही निवडणूक राम मंदिर बांधणाऱ्याची आणि राम नव्हता म्हणून सांगणाऱ्यांची आहे. जय श्रीराम. राम मंदिर बांधणारे पाहिजेत की राम जन्मलाच नव्हता म्हणून सांगणारे पाहिजेत? अहो पंचवीस वकील दिले होते काँग्रेसने की राम मंदिर होऊच नये, आणि आता म्हणतात मी अयोध्येला जाणार, मी जाणार, मी जाणार. अरे तुझ्या आजीचं घमिलं तिथं काय तुझं काम?
राम नव्हता म्हणून सांगणाऱ्याला आता रामाची आठवण आली. तुम्ही लोकांनी विचार करायचा, राम मंदिर बांधणारा माझा तुमचा नरेंद्र मोदी हवा की रामाचं काहीच माहित नसलेलं दाढी सोडून इकडं तिकडं फिरणारा बाबा पप्पू राम? तुम्ही विचार करायला पाहिजे की कुणाला. अनेक मुद्दे सांगत होते, अक्का बोलल्या, जिर्ली साहेब त्यांनी बोलले, बोलताना सगळ्यांनी सगळे मुद्दे सांगितले. मी विचार करतो होतो की मी काय बोलायचं, पण माझा प्रश्न एवढाच आहे तुम्हाला, राम मंदिर एकीकडे हा एक राम मंदिर बांधत असताना बी काँग्रेसवाले कसं मुसलमान बांधवांना विरोध करालोय. नाही रे बाबा, मुसलमान बांधवांना काय त्यांना सांगितलं, आमच्या नरेंद्र मोदींनी सांगितलं.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.